माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार नवमस्कंद कथासार भाग बासष्ट अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्या, आप्तजनांना लाभ द्या. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय प्रतिक्रियेत लिहायला विसरू नका. आनंद द्या, आनंद घ्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागातील वाचनावरून पुढील भाग सुरू. कोण काहू सुख दुःख करदाता, निजकृत कर्म भोग सब भ्राता. राम तर परमानंद स्वरूप आहेत. ते जे त्यांचे स्मरण करतात त्यांना दुःख होत नाही, सुखच होते. मग त्यांना कुणी दुःख देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यांच्या मनात काही काही विषयी कोणतीही दुःखभावना नाही. रामाला कर्माचे बंधन तर नाहीच, ते कर्माच्या पार. ते स्वेच्छेनेच प्रगट होतात. जीवाला आपल्या कर्मानुसार जन्म घ्यावा लागतो. ईश्वर स्वेच्छेने प्रगट होत असतो, तरी परमात्मा लीला करण्यासाठी प्रगट झाला आहे, म्हणून तो कर्माच्या मर्यादेतच राहतो. तो जगासमोर असा आदर्श ठेवतो की मी स्वतःच परमात्मा असूनही कर्माचे बंधन पाळतो. आता यापुढील भाग आपण बघतोय की रामकथा अनेक ग्रंथात वर्णन केली गेली. कैकेयीने रामाला वनवास दिला. कौशल्या मातेला ते दुःख झाले. रामचंद्र म्हणतात की हे माझ्या कर्माचे फळ होय. पूर्वजन्मी मी कैकेयीला दुःख दिले होते, त्याचे हे फळ होय. मी परशुराम अवतारात जे केले त्याचे फळ या अवतारात भोगीत आहे. पूर्व कर्मात कैकेयी जमदग्नी ऋषींची पत्नी रेणुका होती. परशुराम तिचा पुत्र होता. एके वेळी चित्रसेन गंधर्व अनेक अप्सरांसह सरोवरात विहार करीत होते. रेणुकाने ते दृश्य पाहिले, त्यामुळे तिच्या मनात कामविकार उत्पन्न झाला. तसेच काहीसे असमाधानी वाटे. या अप्सरांना जसे सुख मिळत आहे तसे तर मला मिळत कधीच नाही. रेणुकेला परत जाण्याला उशीर झाला. जमदग्न ऋषीने जाणले की रेणुकेने मनाने विचार केला. जमदग्नी खिन्न झाले. ते परशुरामाला म्हणाले, तुझ्या आईने पाप केले आहे, तिचा शिरच्छेद करा. वडिलांची आज्ञा ऐकून काही एक विचार न करता परशुरामाने रेणुकेचा शिरच्छेद केला. रामचंद्र कौशल्येला समजावीत होते की त्या जन्मात मी मातेला दुःख दिले, ती या जन्मात दुःख देत आहे. महात्मे इथपर्यंत सांगता की रामाने वालीची हत्या केली होती. तो वालीच कृष्ण अवतारात पारध्याच्या रूपाने आला. भगवंताला त्याच्या बाणाने प्राणत्याग करावा लागला. केलेल्या कर्माचे फळ भोगावेच लागते. लक्ष्मण गोहक संपूर्ण रात्रभर बोलत होते, गस्तही घालत होते. ब्रह्ममुहूर्तावर श्रीरामांनी स्नान करून शंकराची पूजा केली. आपल्या जीवनात काही नियम पाळायलाच पाहिजे. ज्याच्या जीवनात काही शुभ संकल्प नाहीत तो पशून अधम समजावा. नियमांच्या बंधना वाचून माणूस पशुहूनही होतो. रघुनाथाने जगासमोर आदर्श ठेवला की स्वतः ईश्वर असूनही भगवान शंकराची पूजा करतात.
गोकाला परत जाण्यास सांगितले, पण त्याचे मन काही केले गेले नाही. तेव्हा राम म्हणाले, ठीक आहे, आम्ही चित्रकूटला पोहोचू तेव्हा तू परत जाशील. रामचंद्र प्रयागराजाला पोहोचले. तेथे भारद्वाज मुनींच्या आश्रमात थांबले. तुम्ही भारद्वाज व्हाल तर तुमच्याकडे भगवंत येतील. भारद्वाज म्हणजे उपदेश मनात भरून ठेवणारा. या जगातील लौकिक गोष्टीकडे अधिक लक्ष देण्याने काही लाभ तर होत नाहीच, पण साधनेत विक्षेप मात्र होतो. भारद्वाज अधिक बोलत नसत. त्यांना प्रभू रामचंद्रावर विशेष प्रेम होते. राम सीता लक्ष्मणाच्या आगमनाने त्यांना अत्यानंद झाला. जवळपासचे ऋषी येऊ लागले. भारद्वाज म्हणतात, आजपर्यंत केलेल्या साधनेचे फळ मला मिळाले. रामचंद्राने एक रात्र आश्रमात घालविली. राम म्हणाले, वाल्मिकी मुनींचा आश्रम दाखविण्यासाठी ऋषिकुमारांना आमच्या सोबत द्यावे. चार ऋषिकुमार त्यांच्यासोबत आले. नंतर सर्वच वाल्मिकींच्या आश्रमात येऊन पोहोचले. वाल्मिकींनी साध्या भाषेत रामायण लिहिले. रामावतार होण्यापूर्वीच वाल्मिकींनी रामायण लिहून ठेवले होते. ते राधी कवी होते. त्यांच्या मुखातून सर्वप्रथम श्लोक निघाला. त्यापूर्वी श्लोकच नव्हता. हा प्रथम श्लोक क्रौच वधा संबंधी आहे. कुण्या एका पारध्याने एका क्रीडात क्रौच पक्षाच्या जोडप्यावर बाण सोडला. त्यातील एक पक्षी मेला. वाल्मिकांना हे दृश्य पाहून अत्यंत खेद झाला. त्यांनी त्या पारध्याला शाप दिला, तो काव्यमय छंदोवाणीतून. हीच काव्याची सुरुवात. या श्लोकाचे दोन अर्थ होतात, एक सामान्य आणि दुसरा रामासंबंधी. माम निषाद प्रतिष्ठाम त्वमगमाः शाश्वती शमा समाः यत क्रौच मिथुना देक मवधीहि काममोहितम. रामायण बालकांडातला हा दुसऱ्या अध्यायातला चौदावा श्लोक. वाल्मिकीच्या आश्रमात श्रीराम, जानकी आणि लक्ष्मण येऊन पोहोचले. श्रीराम वाल्मिकींना म्हणाले, आपण तर त्रिकालदर्शी आहात. वाल्मिकी म्हणताय, हे तर सर्व संघाचे फळ. प्रथम मी कोळी होतो, लोकांना वाटेत अडवून लुटवत असे. कुटुंबाच्या पालन पोषणासाठी मी पापाचरण करीत असे. नारदाच्या उपदेशाने माझे जीवन बदलून गेले. एकदा नारद रस्त्यात मला भेटले. त्याने विचारले की पाप कोणा करत करतोस? मी म्हणतो माझ्या कुटुंबासाठी. नारद म्हणाला, तुझ्या कुटुंबातील सर्व घटक या पापाचे वाटेकरी आहेत का रे? मी म्हणालो, का नाही, ते सर्वच माझ्या पापाचे भागीदार. नारद म्हणाला, तू आपल्या घरी जाऊन सर्वांना विचार की या पापाचा वाटा घेण्यास तयार आहेत का? मी माझ्या घरी येऊन माझ्या मुलांना, पत्नीला विचारले, तुम्हा सर्वांसाठी मला हे अत्याचार पाप करावे लागले, तेव्हा तुम्ही सर्व या पापाचे वाटेकरी आहात होय ना? तेव्हा त्या सर्वांनी स्पष्ट सांगितले, आम्ही का भागीदार व्हावे? जो पाप करील तोच त्याचे फळ भोगेल. बघा, लक्षात घ्या, आम्ही का भागीदार व्हावे? जो पाप करील तोच त्याने त्याचे फळ भोगेल. तुमच्या पापाची आमचा काय संबंध? तेव्हा माझे डोळे उघडले. त्या सर्वांच्या बाबतीत माझे मन उदासीन झाले. माझा मोह, माझा भ्रम आता सर्व नष्ट झाला.
नारदांना झालेले सर्व हकीकत मी सांगितली तेव्हा त्याने मला राम नामाचा मंत्र दिला, पण मी पडलो पापी अशिक्षित. माझ्या तोंडातून राम राम ऐवजी मरा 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 शब्द निघू लागले. रामनामाचा जप मी ठीकपणे करू शकलो नाही, पण मी उलटाच जप करीत राहिलो. परंतु भगवंताने माझ्यावर कृपा केली आणि माझा उद्धार केला. सोई जानये जेही देहू जनाई, जानत तुमही तुमही होई जाई. आपण कृपा करून ज्याला आपल्या या स्वरूपाचे ज्ञान करून देता तोच आपल्याला जाणू शकतो. आपल्याला जाणल्यानंतर तो देखील आपलेच स्वरूप बनवू शकतो, म्हणून जातो. आपण नारदाची गोष्ट ऐकली तर आपण जोपर्यंत माहीत नव्हते तोपर्यंत ठीक, परंतु आपल्याला जर माहीत पडले, लक्षात आले, जर आपण मनन केले तर खरंच आपण जे काही करतो ते कुटुंबासाठी करतो समजा, पण कुटुंब जर त्यातला वाटेकरी होत नसेल तर आपण एवढं तरी लक्षात ठेवूया की नाही, मी जे करीन ते माझ्या हातून चांगलं कर्म करीन, म्हणजेच की माझ्या हातून ज्या काही चुका होत असतील त्या मी होऊ देणार नाही, प्रयत्न तर करेल. आपण कृपा करून ज्याला आपल्या ह्या स्वरूपाचे ज्ञान करून देता तोच आपल्याला जाणू शकतो. आपल्याला जाणल्यानंतर तो देखील आपलेच स्वरूप म्हणून जातो. तुलसीदासाने रामायणात पूर्ण अद्वैताचे वर्णन केले. पुढे पुढे भगवंत भक्त यात काही भेद राहत नाही. रामचंद्र वाल्मिकीला म्हणाले, आम्ही वनात जाऊ राहतो इच्छितो, आम्ही कोठे राहावे, आम्हाला एखादे चांगले ठिकाण दाखवण्याची कृपा करावी. वाल्मिकी तसे पाहिले तर आपण कोठे नाहीत, जेथे आपण नाही असे स्थान कोणतेच नाही. आपण सर्वात आहात, आपण भक्तांच्या हृदयात आहात. खाली दिलेल्या चौपाई चरणात वर्णन केलेली लक्षणे तुमच्या अंगी असतील तर भगवंत आपल्याही हृदयात वास करेल. अगदी सावकाश मी वाचते, त्याचं तुम्ही मनन करा. मनन केलं तर ग्रुपवरती नक्की लिहा. जिनके श्रवण समुद्रा समाना, कथा तुम्हारी सुभग सरी नाना. बरई निरंतर होई न पुरे, तिनके ही तुम कह गृह रुरे. काम क्रोध मद न मोहा, लोभ न क्षोभ न राग न द्रोहा. जिनके कपट दंभ नहीं माया, तनके हृदय बसहु रघुराया. सबके प्रिय सबके हितकारी, दुख सुख सरिस प्रशंसागारी. कहई सत्यप्रिय वचन बिरारी, जागत सोबत शरण तुम्हारी. तुमई छाटी गती तुमरी दुसरी नाही, राम बसहु तुमके जरमारी. जननी समज जानही मरनारी, धनु पराव विषते विषमारी. ते हर्षही स्वर संतती देखी, दुखित होई पर विपत्ती विषेकी. जिनही राम तुम प्राण प्यारे, जिनके मन शुभ सदन तुम्हारे. स्वामी सखा पितृ मातृ गुरु, जिनके सब तुम तात. तिनके मन मंदिर बसहु, सिय सहित दोहो भ्रात. अध्यात्म रामायणाच्या श्लोकाचे भाषांतर आहे. भक्तांची चौदा लक्षणे यात सांगितली. किती? चौदा.
वाल्मिकी काय म्हणताय? प्रबोध राहण्यासाठी आपण मला स्थळ विचारता तर आपण नाही असे स्थळच कुठे आहे? नाथ, आपण ही लीला करीत आहात. आपण चित्रकूट पर्वतावर वास करावा. श्रीमद भागवत समाधी भाषेत आहे. वाल्मिकी रामायण सुद्धा समाधी भाषेत आहे. चित्ताचं चित्रकूट, चित्तात सतत भगवंताच्या स्वरूपाचे ध्यान लागलेले असावे, तेव्हाच त्याला चित्र म्हटले जाते. चिंतन करणे हा चिंतनाचा चित्ताचा धर्म होय. निश्चय करणे बुद्धीचा धर्म, संकल्प करणे मनाचा धर्म. एकाच अंतकरणाचे भेद पाप घडते अज्ञानाने, पाप घडते अज्ञानाने. परमात्मा जर अंतकरणात प्रगट झाला तर जीव कृतकृत्य होतो. लक्ष्मण वैराग्य होय. सीता परम भक्तीचे स्वरूप. राम परमात्मा होत संकल्प कराल तर शुभ करा. नेहमी अशी कल्पना कराय जावे की परमात्मा आपल्या हृदयात वास करीत आहे. रघुनाथ मंदाकिनीच्या तीराला आले, तेथे अत्री ऋषींचा आश्रम होता. ते वैरुद्ध ऋषी होते. त्यांचा नित्य गंगा स्नानाचा नियम होता. परंतु गंगेवर जाणे होईना म्हणून अनुसया मातेने गंगेची प्रार्थना केली की गंगे, तू माझ्या आश्रमात प्रकट हो. तिच्या प्रार्थनेने गंगा तेथेच प्रगट झाली. चित्रकूटाच्या घाटावर तुळशीदासांना श्रीराम दर्शन झाले. चित्रकूट हे घाट पर बै संतन की भुईर, तुलसीदास चंदन घिसे तिलक करे रघुवीर. तुलसीदासांना जेव्हा श्री रामचंद्राची ओळख पटेना तेव्हा हनुमंताने पोपटाचे रूप धारण करून वरील दोहा तीन वेळा म्हटला. गोवक सेवा करीत होता. श्रीरामाच्या आगमनाची वार्ता भिल्ल किरात इत्यादी लोकांना कळली. रामचंद्राचे दर्शन घेण्यास सर्वच येऊ लागले. त्यांच्या दर्शनाने जड चेतन होते, चेतन जड बनते. ख्याली खुशाली विचारली गेली. कुशल मंगल विचारणा झाली. लोक म्हणू लागले, प्रभूजी आपल्या दर्शनाने आमचे कल्याण झाले, पाप धुतले गेले, स्वभाव बदलला, जीवन उजळले गेले. या पर्वतावरील जंगले, टेकड्या, गुंफा इत्यादी सर्व आम्ही पाहिलेले, आमच्या माहितीतले आहे. आम्हीच आपले सेवक हवं. आपले तेथे जाण्याची इच्छा असेल तेथे आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ. रामचंद्र चिटकुटला चित्रकूटला येऊन पोहोचले. तेव्हा चित्रकूटावरील वृक्ष फळे फुलांनी बहरून डोलू लागले. दररोज अनेक ऋषीमुनी प्रभू रामचंद्राच्या दर्शनाला येत असत. रामाचे चरित्र कोण वर्णन करू शकतो? चरित्रातील एक एक अक्षर महापातकाचा नाश करणारे आहे. चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एक एक अक्षरम पुंसाम महापातकनाशनम. रामचंद्रांनी मंत्री सुमंताला अयोध्येच्या परत जाण्याची आज्ञा दिली. गुहक चित्रकूटावरून परत येतो सुमंत गंगा तटाकेच जाऊन थांबला. अयोध्येची प्रजा विचारील की श्रीरामाला कोठे सोडले, तर मी काय सांगू? राजा दशरथ प्राणत्यागच करतील. सुमंताच्या रथाचे घोडे त्याच दिशेकडे टकलावून पाहत होते. त्यांना वाटत होते की आमचे स्वामी आम्हाला सोडून कुठेतरी गेले आहेत. त्यांनी खाणेपिणे सोडले. त्यांच्या वियोगाने पशु इतके दुःखी होऊ लागले तर त्यांचे माता पिता किती दुःखी झाले असतील हे सांगायला नको. गुहक आला व सुमंताला म्हणू लागला, मंत्री महाशय, आपण तर ज्ञानी आहात, आपण धीर धरून अयोध्येला परत जा. त्यांच्यासोबत चार भिल्ल सेवकही दिले. मध्यरात्रीच्या समयी सुमंत अयोध्येला पोहोचला. तो मनाशी म्हणाला, मी कुणालाही माझे तोंड दाखविणार नाही. कुणी विचारेल तर मी काय उत्तर देऊ? तरी ते कैकेयीच्या महालात गेला. राजा दशरथाचे दर्शन झाले नाही म्हणून त्याने कैकेयीला विचारले, महाराज कोठे आहेत? जेव्हा रामचंद्राने वनात प्रयाग केले होते तेव्हा दशरथ म्हणाला होता की मी आता कैकेयीच्या महालात जाऊ शक राहू शकत नाही, मला कौशल्याच्या महालात घेऊन चला. म्हणून राजा कौशल्याच्या महालात होता. रामविरहात ज्यांच्या डोळ्यातून दोन अश्रू कळू शकले नाहीत त्यांचे चित्त शुद्ध होऊ शकत नाही. एका दासीने सुमंताला कौशल्याच्या महालात आणले. रामवियोगात पाच दिवस निघून गेले होते. राजा दशरथाच्या चेहऱ्यावर मृत्यूची छाया पडू लागली होती. मंत्री सुमंताने जवळ येऊन राजाला प्रणाम केला. दशरथाने डोळे उघडून पाहिले, विचारले की माझा राम कुठे? रामाला कुठे सोडले? सीता परत आली की नाही? जेथे माझा राम तेथे मला घेऊन चला. दशरथाची व्याकुळता पाहून सुमंताच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो म्हणू लागला, महाराज, आपण तर ज्ञानी आहात, धीर धरा, मी रामाचा निरोप आणलाय. त्यांनी सांगितले की माझ्या वडिलांना माझा प्रणाम सांगा, त्यांच्याच आशीर्वादाने आम्ही वनात कुशल आहोत. महाराज, मी किती निष्ठुर आहे की रामाला वनात सोडून मी जिवंत परत आलो आहे. सीता देखील मला म्हणाली की सीता देखील मला म्हणाली की मंत्री महाशय, आपण मला पित्या समान आहात. मी अयोध्येला परत येऊ शकत नाही. पती वाचून मी जिवंत राहू शकत नाही. माझ्या सासऱ्यांना माझा प्रणाम सांगा. नाविक केवटाने निषाद राजाने त्यांची चांगली सेवा केली. मी परत आलो. माझ्यासारखा निर्णय दुसरा कोण होऊ शकतो? सुमंताचे शब्द ऐकताच राजा हे राम हे राम करीत जमिनीवर पडला. कौशल्याला व्याकुळ झाली तरी ती राजाला धीर देत होती. दशरथ म्हणाला, माझ्या वक्षस्थळात वक्षस्थळात वेदना होऊ लागल्या आहे. मला श्रवणकुमाराच्या मात्या पित्यांनी शाप दिला होता की पुत्र शोकाने माझा मृत्यू होईल.
<coughs> सर्व गोष्टी यावेळी राजाला आठवल्या. त्याने त्या सांगितल्या. विलाप करीत दशरथ म्हणाला, मला तेथेच घेऊन चला की जेथे माझा राम आहे. कैकेयीचे म्हणणे ऐकून मी माझ्या चांगल्या मुलास वनवास दिला. मध्यरात्रीची वेळ होती. राजाने राम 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 म्हणत प्राण सोडला. राम राम कही राम कही राम राम कही राम, पण हरी रघुवीर विरह राहू तनु सुरधाम. दशरथाचे राम प्रेम राम विरह इतका हार्दिक होता की त्यामुळे त्याचे प्राण निघून गेले. सर्वच विलाप करू लागले. साऱ्या नगरात कोलाहल माजून गेला. गुरु वशिष्ठ सर्वांचे सांत्वन करू लागले. त्यांनी सेवकाला आज्ञा दिली की कैकेयी देशात जाऊन भरत शत्रुघ्नांना सांगा की त्यांना गुरुजींनी ताबडतोब बोलिले आहे. भरत शत्रुघ्न येऊन पोचले. त्यांना मार्गात अपशकुने पुष्कळ झाले. सर्व बाजार कारभार बंद होता. लोकांनी श्याम वस्त्र धारण केले होते. भरताच्या लक्षात येईना की हे सर्व काय चाललंय. भरताच्या आगमनाची वार्ता ऐकून कैकेयी आनंदली. आनंदाने त्यांचे स्वागत करण्यास धावत आली. भरताने विचारले, कोठे आहेत माझे वडील? कुशल तर आहेत ना? कैकेयी म्हणाली, काय सांगू तुला, सर साम्राज्य जात होते पण मी वाचविले. मंथरेच्या सल्ल्याने तुझ्या वडिलांजवळून मी दोन वर मागितले. आता हे सर्व साम्राज्य तुझे. वरदान नेऊन तुझे वडील मात्र व्याकुळ झाले. त्यांनी प्राणत्याग केला. भरत म्हणाला, त्यावेळी माझे वडील बंधू राम कुठे? आता का दिसत नाही ते? कुठे आहेत ते? कैकेयी म्हणाले, ते तर वनात आहे. माझ्या वरदानानुसार त्याला वनवास दिला गेला. सर्व गोष्टी कळल्यानंतर भरताचे हृदय दुःखाने व्याकुळ झाले. आपल्या आईबद्दल त्यांच्या मनात घृणा, क्रोध, तिरस्कार उत्पन्न झाला. तो म्हणाला, माझ्या वडील भावाला वनवास देताना आई तुला लाज कशी वाटली नाही? असा अशुभ वर मागताना तुझी जीभ कशी छटून गेली नाही? शत्रुघ्नाला मंथरा दिसताच त्याने तिला एक लात मारली. भरत शत्रुघ्न कौशल्याच्या महालात आले. विरहाने संतप्त झालेले मातेचे रूप त्यांच्याने पाहवले नाही. भरताला तर मूर्छा आली. भरत कौशल्या मातेला म्हणू लागला, आई राम कुठे असतील तर या सर्व अनर्थाचे मूळ मीच आहे. माते कैकेयीच्या वरदानास माझी किंचितही संमती असेल तर मला मातृपितृ हत्येचे पाप लागेल. कौशल्या म्हणाली, बाळा धीर धर, शोक करू नकोस. राम तर हसत हसत वनात गेला. तुझ्या वडिलांनी प्राणत्याग केला. माझे भाग्यच रुसलेले आहे. मीच आहे अनर्थाचे कारण. अजूनही माझे प्राण कुटीत कसे आहेत? अजूनही माझे प्राण कुटीत कसे आहेत? प्रातकाळी शरयू नदीच्या तीरी दशरथाच्या मृत शरीरावर अंत्यसंस्कार केला गेला. राजा दशरथाची आज्ञा होती की रामाला वनवास देण्यात जर भरताची किंचित संमती असेल तर त्याच्या हाताने माझा अंत्यसंस्कार केला न जावा.
दशरथाच्या स्त्रिया देखील चितेत भस्म होऊन सती जाण्यास तयार होत्या, परंतु भरताने त्यांना तसे करू दिले नाही. पंधरा दिवसानंतर शोकसभेचे आयोजन केले गेले. वशिष्ठासहित कित्येक ऋषी तेथे उपस्थित होते. सर्वप्रथम वशिष्ठांनी त्या राजा दशरथाचे गुणगान केले, शोकांजली दिली. नंतर त्यांची राजकुमार रामाची खूप प्रशंसा केली. आता भरताला म्हटले की पित्याची आज्ञा शिर शिवसा वंद्य मानून रामाने वनवास गमन केले व दशरथ तर स्वर्गवासी झाले, म्हणून उद्या आम्ही तुझा राज्याभिषेक करू. भरताला हे मंजूर नव्हते. त्याला पुष्कळ समजवले गेले. विधात्याची गती क्रूर असते. ब्राह्मणाच्या जन्माला येऊनही तो वेदशास्त्र जाणत नाही. स्वधर्म सोडून तो विषय भोगात गुंतलेला असतो. त्याचा धिक्कार केला पाहिजे. धिक्कार ह्या वैश्या वैश्याचा केला पाहिजे की ज्याच्याजवळ धन असूनही दान करीत नाही, अतिथी सत्कार करीत नाही, भक्ती करीत नाही, जो मोह होऊन आपल्या कर्म मार्गाचा त्याग करतो त्या गृहस्थाचा धिक्कार असो, त्या संन्यासाचा धिक्कार असो. जो वैराग्य सोडून संसारिक प्रपंचात गुंतलेला असतो ती स्त्री शोचनीय समजावी की जी आपल्या पतीशी कपट करते व जी कुटील भांडखोर स्वेच्छाचारी आहे. सर्वाधिक धिक्कारणीय तर तो आहे की जो आपल्या संपत्तीचा वेळेचा दुरुपयोग करतो, दुसऱ्यांच्या अनिष्ट चिंतितो, आपल्या पिंड पोषणातच रमलेला असतो आणि जो नावापुरतीही भक्ती करीत नाही. कौशल्याने भरताला अशीच आज्ञा दिली. पुढे बघूया, भरत उत्तर देण्यास उभा राहिला, काय उत्तर देतो ते आपण पुढच्या भागात बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.